नरेंद्र दराडे जे भेटले तुमच्यावर.
बरोबर आहे, मी पण ते वर्तमानपत्रात वाचलं आहे काय, आणि तो गुन्हा दाखल झाला. तर ज्या अर्थी गुन्हा दाखल झाला त्या अर्थी कोणी कंप्लेंट करायला गेलं तर तो गुन्ह्यामध्ये थोडाफार तरी सत्य आहे की नाही हे शोधतात. तर पोलिसांनी ते शोधलं असेल थोडंफार सत्य आहे की नाही, नंतरच गुन्हा जो आहे दाखल होतो. तर त्याने तो केला असेल. आता असं आहे ना की तो गुन्हा साधारणपणे असा याचा आहे की त्याच्यामध्ये छापलेलं पण आहे विधान परिषद सदस्य आणि खाली सही केलेली आहे नरेंद्र दराडे यांनी. त्याच्यामध्ये सुद्धा ते पत्रक मला पण मिळालं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी विधान परिषद सदस्य असं म्हटलेलं आहे. आता त्यांचं विधान परिषद सदस्य काही महिन्यापूर्वी संपलेलं आहे. त्यांनी माझे लिहिलं असतं तर काही बिघडलं नसतं, वरती पण माझे छापलं तर बिघडलं, पण त्याने ते नाही केलं. त्याचबरोबर हा जो एम्ब्लेम कोणी वापरायचा त्याचा एक कायदा आहे, राष्ट्रीय कायदा आहे, आणि त्या कायद्या अन्वये त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे राष्ट्रपती असतील, मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, असे जे किंवा IASमधले अधिकारी असतील, इतर काय लोक असतात, असे वेगवेगळे त्यांनी ते कायदे दिलेले आहेत, बरेचसे आहेत. त्याच्यामध्ये कुठे माजी आमदार, माजी खासदार वगैरे असं ते नाही. आणि असा एम्ब्लेम जर वापरला तर त्याला 6 महिन्यापासून 2 वर्षापर्यंत सजा आहे, असा कायदा आहे. परत त्या जागेवर नसताना एखादा समजा पोलीस ऑफिसर रिटायर्ड झाला आहे, इन्स्पेक्टर, तो रिटायर्ड झाला आणि तो उद्या गावात गेला आणि मी पोलीस ऑफिसर आहे काय, हे अमुक कर ते तमुक कर, तर त्याला तो या पोलीस ऑफिसर म्हणून अटक होते आणि मग त्याला त्याच्यावर दुसरी केस लागू होते. तसं ह्या पोस्टवर सुद्धा आमदार नसलेल्या पोस्टवर मी आमदार आहे असं पोस्ट करणं, असं सूचित करणं, दाखवणं हा त्या प्रकारचा गुन्हा आहे. आता जे लोक 6-6 वर्ष आमदार राहिले त्यांना हे कायदे माहीत नाहीत असं म्हणणं तर ते फार चुकीचं ठरेल.
आमदार साहेबांवरती जो गुन्हा दाखल झालेला आहे, मुळात ते पत्र माजी आमदार नरेंद्र दराडे साहेबांनी दिलेलं नाहीत. ज्यावेळेस ते विद्यमान आमदार होते त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी लेटर पॅड दिल्या जायचे की बाबा आण पत्र तयार करून तुझं काय आहे ते. आणि आमदार दराडे साहेबांची चालता बोलता सेवा असायची जिल्ह्यामध्ये, त्यामुळे ते कुठेही कार्यकर्ता भेटला की त्याला पत्र द्यायचे, बाबा तुझं काम झालं त्यावेळेस मी सही करून देईल. असं कोरं पत्र कोणाला तरी दिलं आणि त्यांनी परस्पर ती सही केलेली आहे. कारण की ते विद्यमान आमदार नाही, त्यांची मुदत संपलेली आहे, त्यामुळे विद्यमान आमदार म्हणून त्यांनी ते पत्र दिलेलंही नाही स्वतः आणि त्याच्यावरती सही पण त्यांची नाही. भलेही लॅबमध्ये जाऊन त्या सहीच्या नमुन्याचं टेस्टिंग केलं तरी काही हरकत नाही.
ती बनावट सही असं म्हणणं आहे तुमचं?
सही त्या पत्रावरची सही ते बनावट आहे.
ती बनावट सही आहे असं म्हणणं आहे.
कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही केलेली आहे, आमदार महोदय, माजी आमदार महोदयांची ती सही नाही आहे. आणि हा मुद्दा कुठलाही असा खूप मोठा नाही आहे. मी 4 दिवसापूर्वी कार्यकारी अभियंता महोदयांना सांगितलं होतं की ते पत्र नाही आहे, मुद्दा काही खूप खूप मोठा नाही आहे असं मी अधिकाऱ्यांना त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु आता सध्या विधानसभा निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या तोंडावर होत राहतील. आणि आपण बघतोय येवल्यामध्ये सातत्यानं असे आरोप प्रत्यारोप दररोज चालू आहे, त्यामुळे राजकारणाचा भाग म्हणून कोणी आरोप केले असतील.